रामकृष्ण हरी माऊली, सर्वांना आमचा जय हरी. यंदाची आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी असून या देवशयनी एकादशी निमित्त <clears throat> पंढरपुर येथे भरणाऱ्या महाएकादशीच्या यात्रेनिमित्त जो वैष्णवांचा मेळावा, त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आरोग्यग्राम जखणगाव अहिल्यानगर ते पंढरपुर अशा एकदिवसीय दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यंदाचं दिंडीचं हे 12वं आणि करोना काळ धरला तर 13वं वर्ष आहे. तर करोनामुळे एक वर्ष ही दिंडी जाऊ शकली नाही, त्यामुळे 13 वर्षापूर्वी चालू झालेला हा प्रवास आता अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये ही दिंडी जाणार आहे. सर्वांना या दिंडीची पार्श्वभूमी आणि वेळापत्रक थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ही दिंडी मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी बरोबर सकाळी 8 वाजता आरोग्यग्राम जखणगाव येथील पवित्र हनुमान मंदिर आणि हटकेश्वर मंदिराच्या परिसरातून निघणार आहे. सकाळी बरोबर ठीक 8:30 ते 9 या दरम्यान ही दिंडी नगरमधील तारापूर स्टँड समोरील जे सिटी केअर हॉस्पिटल आहे त्या प्रांगणातील नगर शहरात जमलेले भाविक वारकरी घेऊन बरोबर जास्तीत जास्त 9 वाजता नगरमधून पंढरपूरकरता प्रयाण करेल. बरोबर दुपारी 11:30 वाजता ही दिंडी कमलादेवी करमाळा येथील कमलादेवीच्या मंदिरात दर्शनासाठी जाईल आणि तिथे दुपारी 12 ते 1 या दरम्यान प्रवचन आणि महाप्रसाद तिथे आमचे विठ्ठल भक्त हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कुलकर्णी यांच्या वतीने दुपारची पंगत सर्व दिंडीसाठी देण्यात येईल. त्यानंतर बरोबर 5 वाजेपर्यंत ही दिंडी पंढरपूरमधील आपल्या नियोजित ठिकाणी बसने पोहोचेल आणि तिथून पुढे एका ठिकाणी रिंगण करून, पावल्या खेळून, हरिपाठ घेऊन दिंडी पायी प्रवासाने चंद्रभागेच्या नदीमध्ये आंघोळीसाठी जाईल. चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्यानंतर पुढील नियोजन दरवर्षीप्रमाणेच प्रथमतः भाळवणी येथील नागेश्वर दिंडी सोहळ्यातील जे वारकरी आहेत त्यांच्यात सामील होईल. तिथे संध्याकाळच्या महाप्रसादाची व्यवस्था दिंडी सोहळा, नागेश्वर दिंडी सोहळा यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. तिथे कीर्तनाचा कार्यक्रम होईल, जागरचा कार्यक्रम होईल, तिथे एकदा परत भजन होईल, शक्य झाल्यास तिथे परत हरिपाठ होईल. आणि मग अशा भक्तिसागरामध्ये तुडुंब भरलेला हा जनसमुदाय, हे सर्व भक्त रात्रीबरोबर 11च्या पुढे मंदिर प्रदक्षिणाला जातील. नामदेव पायरी दर्शन, भगवंताचं दर्शन आणि दिंडी प्रदक्षिणा, मंदिर प्रदक्षिणा करून आधी कुंडलिकाच्या दर्शन घेऊन पंढरपूरमधून सुमारे रात्री 1 वाजता ही दिंडी परतीच्या प्रवासाला निघेल आणि नगरमध्ये पहाटे 6 वाजता आणि जखणगावमध्ये सकाळी 7 वाजेपर्यंत ही दिंडी परतीच्या प्रवासाने सुखरूप घरी पोहोचण्याचा हा प्राथमिक आपला जो पूर्वीपासून चालत आलेला पायंडा आहे तो कायम ठेवण्यात येईल. यंदाची दिंडी ही <clears throat> सालाबादप्रमाणे <clears throat> बसनेच असेल. बस ST महामंडळाच्या असल्या तर त्यामध्ये सवलतीच्या दरामध्ये असणारे सर्व सवलत प्राप्त भक्त बसतील, जेणेकरून प्रवासाला लागणारा अनाठाई खर्च कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्या भक्तांना पूर्ण तिकीट असेल आणि ST महामंडळाचा खर्च आणि खाजगी गाडीचा खर्च समान येत असेल किंवा त्यापेक्षा खाजगीचा खर्च कमी येत असेल तर अशा भक्तांसाठी आपण लक्झरी गाडीची सोय करण्याचा प्रयत्न करूयात. पण याचा उद्देश एवढाच आहे, वारकरी वैराग्य, वारी आणि व्यवस्था यांचा मेळ बसला पाहिजे. पैसे उधळून वारी करणाऱ्या माणसाला ती एक टूर समजण्याची सवय लागते. वारीमध्ये तुम्हाला कष्ट करावे लागतील, वारीमध्ये तुम्हाला पायी चालावं लागेल, थोडा त्रास सहन करावा लागेल, थोडा उपाशी राहण्याचा प्रयत्न करावा लागेल, त्याच्याशिवाय वारी पावत नाही.
आणि म्हणून ही सगळी व्यवस्था संयोजकाच्या वतीनं तुम्हाला करून देण्यात येईल. जे काही खर्च प्रवासाचा लागेल तेवढाच खर्च प्रत्येक भक्ताने करायचा आहे. अर्थात 75 वर्षाच्या पुढच्या ज्येष्ठांसाठी तिकीट फुकट आहे, त्यामुळे त्यांचा प्रवास खर्च शून्य आहे, म्हणून त्यांचा पूर्ण दिंडी खर्च शून्य आहे. स्त्रियांचा आणि ज्येष्ठांचा खर्च 50% आहे. तिकिटाचा खर्च तो त्यांना काय लागेल, जुजबी खर्च 100-200 रुपयाचा करावा लागेल. आणि पूर्ण तिकीटवाल्यांचा आपण त्यासाठी खाजगी गाडी जर केली तर ST महामंडळाच्या खर्चापेक्षा कमी पैशात हे उपलब्ध होणाऱ्या गाड्या आपण पाहणार आहोत, जेणेकरून कमीत कमी खर्चामध्ये दिंडी पूर्ण होईल. इथे <clears throat> संयोजकांना 1 रुपयाही कोणी द्यायचा नाही, देण्याचा प्रयत्न करायचा नाही. जे काही केलं जाईल ते आपण सामुदायिक निर्णय करूयात. ज्या ज्या ठिकाणी आपली सामुदायिक बैठक होईल, ज्या वारकऱ्यांची, सर्व भक्तांची, त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे देणगी द्यायची का, द्यायची असल्यास कशा स्वरूपात द्यायचे, किंवा आपल्याला कुठे दान द्यायचं असेल तर ते कशा स्वरूपात द्यायचं, किंवा त्या दानाचा सदुपयोग व्हावा म्हणून त्याचं काय करायचं, अशा प्रकारचा सार्वजनिक निर्णय सर्वानुमते घेतला जाईल. पण जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत कोणत्याही वारकऱ्याने कोणाही संयोजक समितीकडे 1 रुपयाही द्यायचा नाही, एवढीच विनंती आहे. या दिंडीमध्ये जास्तीत जास्त संख्येने डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, शिक्षक, नोकरदार, व्यापारी, व्यावसायिक आणि राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे सर्व कार्यकर्ते यांनी सहभाग घ्यावा, अशा प्रकारची विनंती संयोजकाच्या वतीनं करण्यात येत आहे. कारण ज्यांना अधिकार आहे त्यांचा अधिकार वापरण्यासाठी त्यांच्या मनामध्ये वैराग्य जागं करणं हा खरा दिंडीचा उद्देश आहे. ज्यांना अधिकाराचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी दिंडी देऊन त्यांचा परिणाम समाजावर दिसत नाही. ज्यांच्याकडे अधिकार आहे हे अधिकारी जे शासकीय अधिकारी, पदाधिकारी किंवा ज्यांच्या हातात कला आहे, ज्यांच्याकडे कौशल्य आहे, ज्यांच्याकडे विद्वत्ता आहे, अशांनी त्याचं व्यापारीकरण थांबवावं आणि सेवाभाव त्याच्यात जागृत व्हावा, हा खरा दिंडीचा प्राथमिक उद्देश होता आणि आहे, राहील. म्हणून माझ्या सर्व भक्तांना माझी नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी मनोभावे या दिंडीमध्ये तनमनधनाने सहकार्य करावं, सहभाग नोंदवावा.
जास्तीत जास्त भक्तांनी या दिंडीमध्ये सहभाग नोंदवावा, याला मर्यादा नाही, कारण शेवटी हे वैष्णव मेळा आहे. ज्याची इच्छा झाली, ज्याला आमच्यावर विश्वास ठेवण्याची सवय लागली, अशा सर्वांनी या दिंडीमध्ये निसंकोचपणे आणि कुठलाही गैरसमज न करता सहभाग नोंदवावा. सर्व जाती धर्मातील लोक, 18 पगड जातीची लोक, सर्व स्तरावरील लोक, सर्व अर्थव्यवस्थेतील लोक, गरिबांपासून तर अतिश्रीमंतापर्यंतचे लोक, सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपण या दिंडीमध्ये एकदा याच. आत्तापर्यंतची जी परंपरा आहे त्यानुसार जे जे दिंडीला आले ते सर्व समाधान पावले, प्रसन्न झाले आणि त्यांचा आनंद वर्षभर त्यांना तो पुरला. इतका प्रकारचा दिंडीचं आमचं जे नियोजन आहे ते आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. म्हणून माझ्याकडे किंवा आमचे मित्र श्रीरंग राहीन साहेब यांच्याकडे आपण प्रत्यक्ष नाव नोंदवावं किंवा हिंगणगाव येथील आमचे सहकारी माननीय श्री दुबे सर किंवा मनोज सोनवणे साहेब यांच्याकडे हे नियोजनाची जबाबदारी आहे, तरी आपण नाव नोंदवावं. धन्यवाद. जय हरी.